नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला चौथा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीचे महत्त्वाचे असे दहा प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. आपला प्रश्न पहिला काय बघा, भारताचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो काय आहेत. राजीव कुमार वर्मा, ज्ञानेश कुमार, सुशील चंद्रा, सुनील अरोरा. तर आपलं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी ज्ञानेश कुमार. प्रश्न दुसरा बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील स्मार्ट ग्रीन हायवे या प्रकल्पाचे उद्दिष्ट कोणत्या दोन शहरांना जोडण्याचे आहे? आपले पर्याय बघा, मुंबई नागपूर, पुणे मुंबई, औरंगाबाद नाशिक, पुणे कोल्हापूर. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए मुंबई नागपूर. प्रश्न क्रमांक तिसरा, जगभरात जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? पर्याय काय आहेत? पाच सप्टेंबर, एक सप्टेंबर, तीन सप्टेंबर, आठ सप्टेंबर. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय डी आठ सप्टेंबर. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या देशाने कर्करोगावरील लस विकसित केली आहे? पर्याय काय आहेत? भारत, रशिया, अमेरिका, चीन. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी रशिया. तर मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, रशिया या देशाने कर्करोगावरील लस ही विकसित केलेली आहे. अजून जर काही मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला मग बघायला भेटणार नाहीत. त्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कोणत्या देशाने फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सहित सव्वीस नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साईटवर बंदी घातली आहे? पर्याय काय आहेत बघा, नेपाळ, जपान, पेरू, भूतान. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए नेपाळ. तर बघा मित्रांनो, नेपाळ या देशाने फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सहित सव्वीस नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साईटवर बंदीही घातलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा, नुकतेच लेव्हीजने कोणाला आपली नवीन जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? पर्याय काय आहेत बघा, प्रियंका चोप्रा, रश्मिका मंदाना, आलिया भट्ट, दीपिका पदुकोण. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी आलिया भट्ट. प्रश्न क्रमांक सातवा, नुकतेच भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? पर्याय काय आहेत बघा, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरात.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक आठवा, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी विश्रामगृह प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा, दिल्ली, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए दिल्ली. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतात अडतीस टक्के डिजिटल साक्षरता असून कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षर राज्य ठरले आहे? पर्याय काय आहेत बघा, केरळ, मिझोराम, दिल्ली, महाराष्ट्र. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए केरळ. तर मित्रांनो, भारतामध्ये अडतीस टक्के डिजिटल साक्षरता आहे आणि भारतातील पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य कोणतं ठरलं आहे तर ते केरळ, आणि ते एक नंबरला आहे. आणि आपलं महाराष्ट्र जे आहे ते नवव्या क्रमांकावर आहे, हे पण इथं लक्षात ठेवा. आणि प्रश्न क्रमांक दहावा बघा, एन पी सी आयने पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून काही व्यवहारासाठी यू पी आयची दैनिक मर्यादा किती लाखापर्यंत वाढवली? पर्याय काय आहेत बघा, पंधरा लाख, सात लाख, दहा लाख, तेरा लाख. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी दहा लाख. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.